खासदार श्रीकांत शिंदे व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या वतीने ठाण्यातील बीजे हायस्कूलच्या प्रांगणामध्ये टेंभीनाका महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे आयोजित महाआरोग्य शिबिराला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भेट दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, प्रवक्ता राहुल लोंढे, ठाणे शहर विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. यावेळी नागरिकांना एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा याकरिता विविध प्रकारचे स्टॉल्स येथे लावण्यात आले होते. त्यामध्ये आधार कार्ड दुरुस्ती, रेशनिंग कार्डमधल्या त्रुटी दूर करणे, आभा योजना, ई श्रम कार्ड यांसारख्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना घेता यावा याकरिता विविध स्टॉल्स लावण्यात आले. तसेच महाआरोग्य शिबिरांतर्गत या ठिकाणी विविध आरोग्यविषयक तपासणी करण्यात आल्या. कर्करोग तपासणी असू दे किंवा रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी यांसारख्या विविध आरोग्यविषयक चाचण्या येथे करण्यात आल्या. नागरिकांना मोफत औषधांचं वाटपही करण्यात आले. यावेळी 60,000 महिलांची मॅमोग्राफी मोफत करण्यात येणार असल्याचं यावेळी निखिल बुडजुडे यांनी सांगितले.
लोकांचा प्रतिसाद आपण बघत असाल तर की उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद आहे. आपण 5 हॉस्पिटलांना निमंत्रण दिलं होतं की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून वयस्कर लोक असतील किंवा जे ज्यांना गरज आहे अशा लोकांसाठी निखिल बुडजुडे शाखा प्रमुख यांनी आपल्या शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य शिबिर असेल, पॅन कार्ड शिबिर असेल, आधार कार्ड शिबिर असेल किंवा ज्यांनी नवं मतदार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा शिबिर हे भरवलेलं आहे. आणि आपण बघत असाल की आजूबाजूच्या परिसरातून लोकांचा उद्धव प्रतिसाद लाभलेला आहे, तो दांडगा आहे. आज शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि समाजाचं काहीतरी आपण देणे लागतो असे धर्मवीर आनंद साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आज शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याच पावलापाऊल ठेवून अख्ख्या महाराष्ट्राची सेवा करत आहेत. आपली लाडकी बहीण योजना असो किंवा हॉस्पिटल असो, त्यांनी आपल्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये जवळजवळ 300-350 कोटीचं मुख्यमंत्री सहायता निधी त्यांनी महाराष्ट्र जनतेला उपलब्ध करून दिला होता. आधी विदिन शॉर्ट पिरियडमध्ये हे 2-2.5 वर्षामध्येच त्यांनी या गोष्टी केल्या होत्या. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्वजण आज या ठाणेकरांच्या सेवेसाठी नेहमीच उपलब्ध असतो. निखिल बुडजुडे व त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत किंवा त्यांनी जे हा जो उपक्रम केला आहे त्याचा खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्याही पेक्षा आज शिंदे साहेबांचा 60वा वाढदिवस आहे. आई जगदंबा त्यांना भरपूर उदंड आयुष्य देवो आणि ठाणेकरांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा 60वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त गेले सातत्याने आम्ही 7-8 वर्ष आम्ही हा कॅम्प असा आयोजित करत आहोत. या कॅम्प दरम्यान तुम्ही बघाल की आपण महाराष्ट्र शासनाच्या सर्व शासकीय योजना असतील, सर्व शिधापत्रिका असेल, उत्पन्नाचा दाखल्यापासून तुमच्या रहिवासी दाखल्यापासून हे सगळे दाखले असतील, या सर्व दाखले आपण इथे मोफत त्यांना इथे एकाच ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्याचसोबत तुमचं आधार कार्डपासून ते पॅन कार्डपर्यंत, म्हणजे जे नवीन पॅन कार्ड आलेलं आहे 2.0 ज्याला म्हटलं जातं, आणि तसेच तुमचं ज्येष्ठ नागरिक दाखल्यापासून ते रहिवासी दाखल्यापर्यंत हे सर्व आपण दाखले आणि सर्व कार्ड आपण सर्व इथे मोफत करून देत आहोत. त्याचसोबत आपण एक भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर इथे आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये ठाण्यातील मोठे 5 हॉस्पिटलचा आपण समावेश केलेला आहे. नागरिकांच्या सेवेसाठी हे मोठे 5 हॉस्पिटल आपण इथे घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये कायझन हॉस्पिटल असेल, सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, एपेक्स हॉस्पिटल असेल, ठाण्यातलं सिव्हिल हॉस्पिटल असेल, या सर्व हॉस्पिटल अंतर्गत या सर्व सुविधा आपण ते उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये हृदयासंदर्भातल्या असतील, गुडघ्यासंदर्भातल्या असतील, मेंदू सर्व संदर्भातल्या आणि डोळ्यासंदर्भातल्या सर्व तपासण्या आपण इथे मोफत करणार आहोत. आणि त्या तपासण्यामध्ये निदान होणाऱ्या नागरिकांचे ज्या शस्त्रक्रिया असतील त्या आपण मोफत करून देणार आहोत. विशेष करून मोतीबिंदूसाठी आपण इथे विशेष कॅम्प ठेवलेला आहे. त्या कॅम्प संदर्भात डोळ्याची तपासणी करून वावीकर आणि ईशा नेत्रालय सारख्या चांगल्या हॉस्पिटलमधून आपण त्यांच्या शस्त्रक्रिया मोफत करणार आहोत. त्याचसोबत ज्या नागरिकांना गरज आहे, ज्यांना चष्म्याची गरज आहे, त्या नागरिकांसाठी आपण हा 1000 ते 2000 पर्यंत किंवा 3000 पर्यंतचे चष्मे जे बाजारामध्ये महाग मिळतात ते आपण इथे त्यांच्यासाठी मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्या सर्वांचा त्या नागरिकांनी लाभ घ्यावा. त्यासोबत महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 6000हून अधिक महिलांचे आपण ब्रेस्ट कॅन्सरचे तपासण्या करणार आहोत आणि त्या तपासण्यामधनं आपण ज्या 6000 महिलांचं निदान होईल त्या 6000 महिलांचा आपण शस्त्रक्रिया ह्या ब्रेस्ट कॅन्सरच्या मोफत करणार आहोत. त्यामुळे ह्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या लाडक्या उपमुख्यमंत्री साहेबांना लाभावे आणि त्यांचं आयुष्य खूप खूप वाढावं हीच प्रार्थना करतो. आणि ठाण्यातील नागरिकांना मी निमंत्रण करतो की तुम्ही ह्या अशा भव्य दिव्य महाआरोग्य शिबिराचा आणि शिधापत्रिका आणि मोफत कार्ड वाटपाच्या शिबिराला तुम्ही भेट द्या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा.